नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धर्मेश पाटील यांच्या पुढाकारातून प्रभाग 7 पुन्हा उजळला. दिवाळीपूर्वी अंधाराचे सावट हटले. पथदिव्यांची दुरुस्ती नागरिकांसाठी दिलासादायक. नागरिकांच्या मागणीला मिळाला प्रतिसाद. धर्मेश पाटील यांच्या पथकाने प्रयत्नाने गल्ली प्रकाशमान. नवापूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये गेल्या काही महिन्यांपासून अंधाराचे साम्राज्य पसरले होते. रामराव दादा पाटील बँकेच्या मागील गल्ली, श्री अतुल माळी यांच्या घराजवळ, श्रीमती मिलाबेन ठक्कर यांच्या घरासमोर तसेच जलाराम किराणा दुकानाजवळील पथदिवे तांत्रिक बिघाडामुळे बंद अवस्थेत होते. रोज संध्याकाळी अंधार पडल्यावर नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. महिलांना व वृद्धांना घराबाहेर पडणे अवघड झाले. तसेच लहान मुलांना शाळेतून परतताना भीती वाटत होती. परिसरात रात्री काही वेळा लहान अपघात व घसरण्याच्या घटना देखील घडल्या. स्थानिक रहिवाशांनी ही समस्या प्रभागातील कार्यकर्ते धर्मेश अशोक पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. नागरिकांचे म्हणणे ऐकून धर्मेश पाटील यांनी तात्काळ नगरपालिकेच्या विद्युत विभाग प्रमुख प्रसाद सानप यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी पथदिव्यांच्या बंद स्थितीबाबत सविस्तर चर्चा करून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. धर्मेश पाटील यांच्या पुढाकारानंतर नगर परिषदेच्या विद्युत विभागाने अत्यंत तत्परतेने काम हाती घेतले. जुन्या तारा, स्विच बोर्ड व बल्बची दुरुस्ती करण्यात आली आणि काही ठिकाणी नवीन LED पथदिवे बसविण्यात आले. आज संध्याकाळी सर्व पथदिवे पुन्हा प्रकाशमान झाले आणि परिसर उजळून निघाला. स्थानिक रहिवाशांनी मोठ्या आनंदाने या बदलाचे स्वागत केले. नागरिकांनी सांगितले की अनेक महिन्यापासून गल्ली अंधारात बुडालेली होती. आता दिवाळीच्या आधी गल्ली पुन्हा उजळली. हे फक्त धर्मेश भाऊंच्या तात्काळ प्रयत्नांमुळे शक्य झाले. त्यांनी आमची समस्या स्वतःची समजून घेतली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आणि पालिका प्रशासनाचे मनापासून आभार मानतो. धर्मेश पाटील यांनी सांगितले, नागरिकांच्या अडचणी सोडवणे हीच खरी सेवा. प्रभागातील प्रत्येक रस्ता, गल्ली प्रकाशित राहावी हेच माझे ध्येय. आगामी सणासुदीच्या काळात सुरक्षिततेसाठी प्रकाशाची सुविधा अत्यंत आवश्यक असल्याने या दुरुस्तीमुळे सर्वांना दिलासा मिळाला. नागरिकांनी आता परिसर स्वच्छ व प्रकाशमान ठेवण्यासाठी परस्पर सहकार्याचे आवाहन केले.